नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या मुलांना आहे सुट्ट्या आणि घरातच आपण मुलांसाठी बनवूया झटपट होणारे खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे खोबऱ्याचे लाडू. चला तर मंडळी, ह्याच रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी इथं मी गॅसवर ठेवलेली आहे कढाई. आता कढाईमध्ये मी तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, म्हणजेच गावरान तूप. त्यानंतर हे तूप टाकल्यानंतर तूप थोडंसं तापलं की त्यामध्ये मी तीन वाट्या वाटी प्रमाणात तीन वाट्या मी इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो आजकाल बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो, डेसिकेटेड कोकोनट. त्या कोकोनटपासून आज आपण हे लाडू बनवतोय. तीन वाट्या खोबऱ्याचा किस घेतला आणि मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं आपण छान असा याला भाजून घेऊया. थोडासा वास सुटला की समजून घ्यायचं, छान असा वास आला की समजून घ्या की आपला हा खोबऱ्याचा किस छान असा इथं भाजला गेला आहे. त्यानंतर इथं कोमट दूध घ्यायचं आहे दीड वाटी. तीन वाटी खोबऱ्याचा किस आहे तर त्यासाठी दीड वाटी इथं कोमट हलकंसं गरम मी इथं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर हे दूध खोबऱ्याच्या किसमध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मध्यम आचेवरती ते स्लो एवढा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, दूध पण ह्या खोबऱ्याच्या किसमध्ये छान असं हे परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, एक ते दोन मिनटं छान असं हे सर्व मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आवडीनुसार साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथं कमी अधिक करू शकता. तर मी इथं एक वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर म्हणजे आपली रोजच्या वापरातली आहे. मी इथं बारीक करून म्हणजेच पिठी साखर घेतलेली नाही आहे, जी थोडीशी मोठी साखर असते तीच घेतलेली आहे. आणि ती साखर यामध्ये परत एकदा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस अगदी मध्यमच ठेवायचा आहे. गॅस अगदी खूपच वाढवला तर हा खोबऱ्याचा किस कढाईला खाली लागण्याची शक्यता असते. तर बघा, पूर्ण साखर पण मिक्स झाली आहे आणि साखर टाकल्यानंतर थोडासा या खोबऱ्याच्या किसला चिकटपणा जाणवलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर बघा, थोडंसं पाणी अगदी सुटलेलं आहे, म्हणजे जास्त पण नाही, पण नारळाचे लाडू वळवता येईल एवढं बघू शकता मिश्रण असं तयार झालेलं आहे हे. आता त्यानंतर काय करायचं आहे की गॅस बंद करायचा आहे आणि ताटामध्ये आपण हे कढाईमधील मिश्रण काढून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं कोमट होईपर्यंत आपण एक पाच ते दहा मिनटं वाट बघूया. तोपर्यंत ताटामध्ये याला असंच थंड होण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर हलकंसं कोमट झालं की लगेचच याचे आपण लाडू वळून घेऊया, म्हणजेच या खोबऱ्याचे लाडू तळ हातावरती तयार करून घेऊया. तर मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक लाडू मी इथं वळून घेतलेला आहे आणि इतका सहज सोपा लाडू तयार होतोय.
की बघू शकता तुम्ही इथं जास्त कोणताही पाक न बनवता किंवा चाचणी न बनवता इथं आपण झटपट असे रा हे खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहेत. आणि अशाच प्रकारे मी इथं सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. साहित्य प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि लाडू पण अगदी व्यवस्थित वळवले जात आहे, म्हणजे आपलं मिश्रण पण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी इथं सर्व खोबऱ्याचे इथं लाडू तयार करून घेतलेले आहे. तीन वाटा इथं खोबऱ्याचा किस होता, तर इथं माझे टोटल पूर्ण अकरा ते बारा लाडू इथं मध्यम आकाराचे तयार झाले आहे. आवडीप्रमाणे मी इथं पिस्त्याचे कापसुद्धा याला लावलेले आहे. तुम्ही आवडीप्रमाणे इथं लावू शकता किंवा नाही लावले तरीही चालेल. लाडू पूर्ण तयार झाल्यानंतर मी परत एकदा डेसिकेटेड कोकोनट साईडला थोडंसं लावून घेतलेलं आहे फिनिशिंगसाठी. मस्त असे आपले इथं बघू शकता तुम्ही खोबऱ्याचे लाडू तयार झाले आहे अतिशय कमी वेळामध्ये. आजकाल मुलं म्हणजे मुलांना शाळा सुट्ट्या सुरू झाल्या आहे आणि मुलं घरामध्ये असल्यावर अशी काही गोष्ट किंवा गोड काही खायला मागतील तर असा हा पदार्थ म्हणजे झटपट होणारे हे खोबऱ्याच्या किस्से लाडू तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. तर मंडळी बघू शकता अगदी खुसखुशीत आणि आपले लाडू इतकी मऊसूत झाले आहे की तोंडात टाकताच विरघळून जातील. आणि घरातच असलेल्या दोन ते तीन साहित्यामध्येच आज आपण हे खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहेत. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी परत या चॅनलवरती नक्की भेटूया. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीत.